शुभ सकाळ, नमस्कार. मी अमृता क्षीरसागर माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळ सकाळी ना मी तर ब्लॉकवरचं झाडून काढायला लागले होते. लवकर आवरून स्वयंपाक, धुणं भांडी सगळं आवरून मला दवाखान्यात जायचं होतं. आणि इथं बादली भरून ठेवली आहे मी, का तर गाई येते ना, मग गाईला पाणी ठेवायसाठी बादली इथं भरून ठेवलेलीच आहे.
ते बघा आज मोगऱ्याला फूल लागले आणि ते एक कळी पण आहे, ती एक 2-3 दिवसात उमलेल. आणि इकडं पण एक लागले दुसरं, खूप छान असं लागले. दुसऱ्या पण याला लागले फुलं, थांबा दाखवतो तुम्हाला. हे बघा दुसऱ्या ह्याचं जी मोगऱ्याचं झाड आहे त्याला पण लागले फुल, तरी आज ह्याला एकच लागले. आणि हे स्वस्तिकचं, हे रोजच लागतात भरपूर. आणि तिकडं ह्याचं पण आहे. आणि जी पिवळी फुलं आहेत ना त्यातलंच एक हे पण आहे लाल. हे बघा किती छान दिसतंय हे लाल पण. ह्याला आज लागलं एक, हे पण खूप छान दिसते. आणि तर कुंडीत ना बेणकुळी बसली आहे बघा एक, दिसते कशी बसली इथे येऊन.
कणिक मळून इथं ठेवली आहे आणि बटाट्याची आमटी करणार आहे. मग कणिक मळून झाले आणि भात पण लावलाय कुकरला मी. कपडे पण धुवून झाले, पटकन कपडे धुवून घेतले, जास्त कपडे होती, गेटवर पण टाकलेत, वरती नाहीच गेले टाकायला कपडे. कणिक मळल्या मळल्या इथं आणून घेतले. आणि आणूचं मेन म्हणजे आज ना लाटणं सापडलं. आणि मी सोफ्याखाली बघितलं होतं, पण मला काय झालं सोफ्याखाली खरंच दिसलंच नाही. अगदी मागं कोपऱ्यात तिकडं गेलो होतं ना, तिकडं काय मला दिसलं पण नव्हतं आणि झाडू पण तिकडं काय गेला नाही, काय झालं. आणि आत्ता अक्षूला सापडलं सोफ्याखाली, ते पण तिचं ब्रेसलेट पडलं होतं म्हणून सोफा तिनं सारला अक्षूचं, आणि त्यावेळेला तिथं लाटणं सापडलं. त्यामुळं मग अनुला लाटायला तर दिलंच पाहिजे ना, <laughs> देणार तर बनताय, चपाती तर केलीच पाहिजे आणून. लाटणं सापडले म्हणल्यावर कणिक मळलेली होती म्हणल्यावर लगेच ती नाही बघा गोळी घेतली, लगेच कशी छान गोल लाटली आहे. अजून तिला 3 कंप्लीट व्हायचे बरं का, 3 वर्ष पुढच्या महिन्यात होत्यात तिला, ते पण एंडला, मे महिन्याच्या एंडला तिचा बड्डे असतो. तर बघा किती छान गोल लाटली आणून चपाती.
एवढं लहान आहे आणि कशी तिला येते गोल लाटायला. हे कसं होतंय, खूप सोप्याचं हे वेगळं आहे ना, हे साईडला होतंय, हे कॉर्नर वेगळा, हे वेगळं आणि ते वेगळं असं आहे. आता कॉर्नरच्या इकडं तिकडं पाठीमागं कुठं पडलं होतं का काय. आणि अक्षूचं ब्रेसलेट पण होतं, ब्रेसलेट दाखव ग. आणि ते ब्रेसलेट काल तिकडं गेलो होतं आणि ते ब्रेसलेट अक्षू काढायला तिनं सोफा सारला वाटतं, ब्रेसलेट तिचं पडलं होतं. मग त्यावेळेला हे लाटणं पण सापडलं. आणि मी शोधून सगळं घर आम्ही शोधलं, कपाटाखाली बघितलं, तिकडं किचनच्या ते खाली सगळं तिकडं सगळीकडे बघितलं, बाहेर बघितलं. मला तर वाटायला लागलं होतं डस्टबिनमध्ये हिनं म्हणजे कचऱ्याच्या बादलीत टाकलं का काय चुकून, म्हणजे तशी टाकणार नाही, पण वाटायला लागलं होतं की गेलंय की का ते इथं आलेलं आहे. सोप्यावर नको आणि मुंग्याला होत्या, चल खाली हो. आणि आता इतकी दाढ सकाळी म्हणजे पहाटे 3 वाजल्यापासून दाढ, रात्री जेवले, गोळी खाल्ली आणि झोपले, झोप लागली शांत. आणि पहाटे 2:30-3 जी जाग आली ती दुखायला दाढ चालू झाली. आणि दाढ एवढी दुखायला लागली, झोपण्यासारखी जाग यायला लागली. आणि सकाळी सकाळी तर 6 वाजल्यापासून एवढी दाढ दुखत होती की बस काय नाही. परत मग नाश्ता सुद्धा करायची हिंमत माझ्यात नव्हती, इतकं दुखायला लागलं. मी शिळी चपाती होती ती खाल्ली आणि गोळी खाऊन टाकली. मग काय करणार नाविलाज, तसंच तर गोळी खाऊन परत काय त्रास व्हायला लागला म्हणजे काय करायचं मग. म्हणून मग चपाती अर्धी खाल्ली आणि मग गोळी खाल्ली. आणि नंतर मग मी ते बाहेरचं झाडून काढलं, आंघोळ, परत कपडे धुतली, थोडी रात्रीची भांडी पडली होती ती घासली, झाडलोट केलं. आणि तनून भात लावला आणि कणिक मळली, तोपर्यंत तनून कुकर तेवढा लावला. आता थोडंसं परत परत ठणका कमी कमी आलाय ना. आता डॉक्टर येतात 11 वाजता, पण बघू आता. आता तर 10:15 वाजले, आता कधी हे अजून गेले दुकानला, यायचे आहेत आणि मग जायचं. आणि तोपर्यंत जायला बघू आता, येऊन मग जायचं, वेळच होईल मला वाटते आज पण ना पहिले म्हणजे गर्दी होणारच आहे, आम्हाला वेळच लागणार वाटायला. आता थोडा ठणका कमी आलाय खरं, आता अजून आज काय काय होतंय बघूया. आता आता स्वयंपाक घेते पटकन आवरून, चपाती आणि बटाट्याची आमटी करणार आहे, जेवून मग जायचं. बटाट्याची भाजी पातळ मी करून घेते, रस्सा भाजी, बटाटे साल काढून घेऊन चिरून. भात तर झालेला आहे आणि आज देवपूजा पण अजून केली नाही या दुखण्याच्या नादात काय. आता अक्षू म्हणले देवपूजा, अक्षू म्हणली आता करते, बघू आता अक्षूला कर म्हणते देवपूजा. पटकन आवरून थोडं खाऊन दवाखान्यात जायचंय. अजून अनुचं सुद्धा आवरलेलं नाही, अनुला सुद्धा अजून आंघोळ नाही.
आता आवरून घेते मी पटकन. हा, हे असं अनुला द्यायचं, मग अनु त्यात टाकणार. अक्षू लागली आता देवपूजा इथं करायला. मी आता स्वयंपाक आवरून घेते. अक्षू, देवपूजा करून अभ्यास करा. काय अनु कधी शिकणार देवपूजा करायला, रांगोळी काढायला? हा, मग रोज रांगोळी काढायची तू. हं? काय शिकायचं लवकर रांगोळी काढायला, देवपूजा करायची कधी कधी. हं? देवपूजा कधी तर करणार ना सुट्टीच्या दिवशी. नको तसं करू, सोड हात, तसं करू नको. झाले आवरून तयार झाले, आता चाललोय आम्ही दवाखान्यात. दवाखान्यात भेटू. दवाखान्यात आलोय, थांबलोय, आता नंबर लावलाय. आता डॉक्टर यायचे येतील आता थोड्या वेळात, तोपर्यंत बसली आपली मी आता.
हा, काय म्हणली?
कपाट आवरायला काढले बघा कसं झालंय सगळं. अनुचा तर कप्पा पूर्ण खराब, इकडं तिकडं अनुच्या हातात येतंय ना, आणि उघडा दरवाजा असला ना लॉक असं काय एवढं करत नाही, उघडच असतो दरवाजा. तर येऊन सारखं हे पाहिजे ते पाहिजे करून ह्यातलं काढत असते ती. त्यामुळे इथलं तर सगळंच खराब झालं, इथलं माझं पण झालेलंच आहे. बघू आता सगळं कपाट म्हणलं आवरावं काढून. दवाखान्यातनं जाऊन येऊन जरा वेळ विश्रांती घेतली, काय जेवण करून गेले नव्हते ना, का तर म्हणजे आवरलं पण नव्हतं माझं, दाढच दुखत होती त्यामुळे जास्त. आल्यावर बसले जरा वेळ आणि तास दीड तासानं खायचं होतं, मग आता जेवण केलं आणि मग आता म्हणलं कपाट आवरूया. बरेच दिवस झालं आवरायचं म्हणते पण झालंच नाही आवरून. आता म्हणलं आज आवरूया चला. तर आता कपाट सगळं हे पसारा सगळा काढते आणि नीट आता ठेवूया हे सगळं. नुसतं ह्या ह्या आणि ह्या कप्प्यातलंच काढलंय, तर केवढा झालाय पसारा. अजून हे सगळं काढायचं आहे इथलं ड्रॉवर आहे. म्हटलं हे पुसून आधी घ्यावं, इथलं आधी लावावं आणि परत मग इकडचं काढावं म्हटलं आता. आणि पुसून घेते आणि लावून परत खालच्या ड्रॉवर काढते.
हो का, एवढं तर चाललंय आवरायचं. साडी अशा हँगरला ठेवायला लागली. आता एक एक करून सगळे घडी विस्कटलेत खाली टाकल्यामुळं. घड्या घालून हँगरला लावून ठेवते आणि परत अनुचा कप्पा आवरायचा आहे. आता अनुचा कप्पाही सगळा काढलाय. अनुचे कपडे जे बसत नाहीत ते आता काढावे म्हणलं, नको आता ती ठेवून, बसते तेवढीच ठेवा. आता अनुचा कप्पा आवरून घेते. आवरे का तुझा कप्पा? विस्कटायचं नाही हा. काय एकदा आवरल्यावर काय घालणार? काय साडी वय? बर, हा साडीवरच ब्लाऊज आहे ते. तुझ्या आहे ना ब्लाऊज? त्या साड्या हँगरला थोड्या ठेवल्यात, इथं ठेवल्यात, इकडं ड्रेस, रुमाल, ओढण्या हे सगळं ठेवलंय. ते तयार ब्लाऊज आहेत दोन आहेत, इथं अडकवलेत. इथं जागा नाही त्यामुळे इकडं अडकवलेत. इकडे यांचे कपडे आहेत, शर्ट पॅन्ट, आणि इकडे अनुचे कपडे आहेत हे सगळे. ही अनुची बाहेर जातानाची हे आणि घरातली ड्रेस म्हणा, पॅन्टा, ही रुमाल, टोपडी, हे सगळं अनुचं आहे. आणि केस सुकवायचे अनुचंच आहे हे पण, म्हणून ते अनुच्या कप्प्यात. आणि खालचा कप्पा आता तेवढा राहिलाय. तिथे आयराचं वगैरे पिस, टॉवेल, टोप्या असं काय काय आहे इथं. आणि एक्स्ट्राचं जे कधी तर अगदी लागणार साहित्य ते मात्र इथं आहे. इथलंच तेवढं नाही केलेलं अजून, बघू आता थोडं आज करेन नाही तर उद्या इथलं करेन. आता झालं एवढं तर आपलं कपाट आवरून. आता कपाट आवरून झालंय. कपाट आवरून आता चहा मस्तपैकी केलाय. चहा प्यायचं चाललंय. तुम्ही पण या सगळे चहा प्यायला. आणि थोडं ऊन कमी झालं ना, खूप ऊन आहे आता. नंतर मग भाजी आणायला जायचं आज. आता 4-4:30 वाजलेत ना. आणि कशी खाते, हाताने खाते आणू, आम्हाला चारू देत नाही अजिबात बिस्किट. आता म्हणलं थोड्या वेळानं जरा ऊन कमी झालं की मग भाजी आणायला जाऊया. आता चहा पितो आम्ही. बोल की, चहा प्यायला या म्हण की. काय कळालं तर का, नीट बोल की. हा, चहा प्यायला या. भाजी घेऊन आलोय बघ आताच. फ्लावर आणलाय, पालक आणलाय.
फ्लावर स्वस्त होता. आणि मेन गोष्ट म्हणजे काय आणले आणू? <laughs> पहिला सीझन मधला आंबा, फळांचा राजा आंबा आणलाय. आहे की नाही? तुला आवडतोय का? मागच्या वर्षी तू खाल्ली ना, आठवतंय तर का ग तुला? थांब, धुवून खायचा आधी, देवाला ठेवायचा धुवून, मग परत आपण खायचा. पहिल्यांदा आणलाय ना. खर तर अक्षय तृतीयेलाच असतो मान, पहिल्यांदा आंबे खायचे असतात, पण आता काय आणले. <laughs> आणि कांदे आणि टोमॅटो आणलेत. टोमॅटो तर मागच्या रविवारी टोमॅटोच आणले, म्हणजे इतके होते म्हणून आणले नाहीत आणि परत त्यातले खराबच झाले, त्यामुळे नव्हते टोमॅटो. आणि राजगिऱ्याची भाजी आणली आणि कांदे. आता सगळा बाजार भरून ठेवायची, भाज्या निवडायच्या. कोथिंबीर तर काही उन्हाळ्यामुळं जास्त नाहीतच मोठं. आणि आता आता मटकीची डाळ पण आणली 1 किलो. म्हणलं सांडगे करूया, किती दिवस झाले करायचं म्हणते, राहिले होते. आता मटकी डाळीची बघू उद्या नाही तर परवा सांडगे करायला येतील. सोड आणि सोड. बटाटे आणले, शेवग्याच्या शेंगा, गवारी आणि वांगी असा आणला आहे बाजारात आजचा. वांगी आपली काटेरी आणली. तर आता सगळी भाजी निवडून हे करून फ्रीजमध्ये सगळं भरून ठेवायचं आणि परत स्वयंपाक करायचा आहे अजून. आणि अनुला काय खायचंय?
आंबा.
आंबा खायचा आहे ना? तर चला भरून ठेवूया सगळं. हा एक खा.
तर आंब्याचा आता रस करायचा आहे, आमरस म्हणजे. तर आता आंबे आणले तर झालाच पाहिजे ना आमरस. तर आता आमरस करून घेते आधी आणि नंतर मग चपाती भाजी बनवूया आपण. तर म्हणलं अगोदर आमरस, आमरसासाठी आंबे घेतलेत धुवून स्वच्छ. आता फोडी करून ना मिक्सरला फिरवूनच मी करणार आहे, साखर घालून. तर तयार करून घेते आता मी. आपला आमरस बघा, म्हणजे आंब्याचा रस तर काढलेला आहे, त्यात साखर टाकली आणि आता मिक्सरला फिरवायचा आहे, म्हणजे झाला तयार मग. हे फोटो काढ. भरलेलं म्हटलं वांग करावं, आमरस तर झालेला आहे. आणि काय नाही, आपलं सिंपल शेंगदाण्याचं कूट, तिखट मीठ, कोथिंबीर आणलेली होती ती चिरून घातली. आणि हे सगळं असं वांगी अशा फोड्या करून चार पाण्यात टाकली होती आणि हे सगळं भरून मसाला घेतला आणि लसूण खोबरं आहे, लसूण आहे सोललेला. आता आपण फोडणी टाकूया वांग आपली साध्या सिंपल पद्धतीने. कढीपत्ता आणते काय ग? टाकलं की वांग्याला मी मोहरी नाही टाकत, टाकतात काय काय जण, मी नाही, मी फक्त जिरेच टाकते. आणि असा ठेचलेला लसूण अर्धा टाकते.
मसाला थोडासा आहे उरलेला, थोडं लसूण खोबरं पण घालायचं. लसूण घातलाय पण लसूण खोबऱ्याची पेस्ट आहे ना ती पण थोडी घालते. आणि कढीपत्ता बारीक चिरलेला. आता चांगलं भाजूया तेलात. आणि त्या मसाल्यात तर मीठ घातलेलं, आपण जे शेंगदाण्याचं कूट तिखट घेतलं ना त्यात मीठ टाकले, त्यामुळे काय आता मीठ टाकायचं नाही, तिखट पण टाकायचं नाही. फक्त त्याला चांगलं भाजून घ्यायचं आणि मग वांगे टाकायचे आपले. आणि आपल्याला जेवढं पाणी आदन पाहिजे असेल ना रस्सा तेवढा करायचा. तेलात जास्त वांगी भाजल्यावर काय ते काळीच पडते, म्हणून नाही भाजत जास्त. आता अजून थोडंसंच पाणी घालते मी, जास्त काय पाणी करणार नाही अजून. त्याला झाकून ठेवायचं, एका उकळीत शिजतं वांग.
तर आजच्या जेवणामध्ये आहे भरलेलं वांग, आमरस, चपाती. तर या सगळे जेवायला.